संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्त कुरुल इथं आयोजित ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादानं सप्ताहाची सांगता करण्यात आली.
श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे यंदा देखील मोहोळ तालुक्यातील कुरुळ इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं दिनांक नऊ ते सोळा जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आलं होतं. श्री हनुमान भजनी मंडळ आणि समस्त पवारबंधू कुरुल यांच्या संयोजनानुसार सप्ताहाचा कार्यक्रम पार पडला. पहाटे चार ते सहा काकड आरती, सकाळी सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी बारा ते एक तुकाराम गाथा भजन, तर संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि सव्वा सात ते रात्री सव्वा नऊ हरिकीर्तन, हरिजागर, फुलं उधळणं आदी धार्मिक कार्यक्रम भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडले. ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह यामुळं कुरुल आध्यात्मिक वातावरणानं भारावून गेलं होतं. दरम्यान रविवारी सकाळी दहा ते बारा काल्याचं कीर्तन आणि यानंतर महाप्रसाद वाटपानं या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. तर सायंकाळी प्रदीप आमरे यांच्या स्मरणार्थ सोंगी भारूड देखील या निमित्तानं पार पडलं.
सप्ताह करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आजच्या या एकविसाव्या शत शतकामध्ये आपल्या या नवीन पिढीला जे आपले पूर्वजांचे संस्कार आहेत, विचार आहेत, त्याची शिकवण मिळावी. जे संस्कार आहेत, जी परंपरा पूर्वीपासून चालत आली त्याची ओळख ह्या पिढीला राहावी या हेतूने सगळी ही सिनियर मंडळी हे मनापासून सप्ताह सगळा राबवत असतात. आणि त्याच्यामध्ये अगदी लहानापासून अगदी तीन ते चार वर्षाची मुलंसुद्धा त्याच्यामध्ये कीर्तनामध्ये अगदी नाचून त्याचा उपभोग घेतात. तर हीच शिकवण देण्याचा प्रयत्न सप्ताहामार्फत होतो.
चार पिढ्यापासून हा जो सप्ताह सोहळा आणि तुकाराम बीजेचा काला हा उत्सव साजरा केला जातो, त्याच्या पुढं असाच तो निरंतर चालू ठेवण्याची जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. आम्ही तितक्याच आनंदाने, तितक्याच म महत्त्वाकांक्षेने हा सोहळा पुढे कंटिन्यू करण्याचा आणि तो उत्तरोत्तर वाढवत जाण्याचा प्रयत्न करू, अशी आम्हा सर्वांतर्फे सर्व कुटुंबियांना ग्वाही देतो. तरी तसेच जसं सांगितलं की फक्त एका कुटुंबाचा किंवा फक्त एका फॅमिलीचा हा सोहळा नसून सर्व कुरुल ग्रामस्थांचा आणि इथल्या शेजाऱ्यांचा, याचबरोबर आजूबाजूच्या काही गावातून जे ब- भजनी मंडळी येतात आणि हा सत्कार, हा बीजेचा सोहळा पार पाडण्यासाठी मदत करतात, तर उत्तरोत्तर हीच परंपरा पुढे अशीच चालू ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
लहानपणापासून आम्ही त्यामध्ये सहभागी होत आलेलो आहोत. परंतु आमच्या जुनी पिढीतली काही लोकं हे देहवासी झाल्यामुळं त्याची जबाबदारी आमच्याकडं आलेली आहे आणि तुकाराम बीजेच्या निमित्त आम्ही बीजोत्सव म्हणून आठ दिवसाचा सप्ताह आम्ही साजरा करत आहोत. त्या आठ दिवसाचे जे अन्नदाते आहेत ते अन्नदाते आमच्या पवार परिवारातील आणि इतर गावातील काही लोक त्यामध्ये सहभागी होतात स्वइच्छेनं. त्यासाठी नाश्त्याची व्यवस्था केली जाते, हरिजागर केला जातो आणि विशेषतः म्हणजे आमच्या गावातील हनु हनुमान भजनी मंडळ हे सुद्धा आम्हाला फार मोलाचं सहकार्य करतं. आणि मित्रपरिवार, आमच्या शेजारची जो आंबरे परिवार आहे आमच्या मंदिराशेजारचा, त्यांचं फार फार मोलाचं मार्गदर्शन किंवा सहकार्य इतर कुठलंही तन मन धनानं ते.
गावातील तरुणांना चांगल्या पद्धतीचे संस्कार व्हावेत. सध्याच्या काळामध्ये आर्थिक भौतिक प्रगती झालेली दिसते, परंतु आध्यात्मिक प्रगती नसल्यामुळं अनेक तरुण भरकटले जातात, व्यसनाच्या आहारी जातात आणि त्या प्रवृत्तीपासून या तरुणांना थोपवण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं आयोजन गावातील सर्व लोकांच्या सहकार्यानं या सप्त्याचं आयोजन केलं जातं. आणि यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, सर्व कुरुलमधील नागरिक, खास करून महिलासुद्धा या सप्त्यासाठी आवर्जून उपस्थित असतात आणि त्यामुळं एक चांगल्या पद्धतीचे सप्त्याचं नियोजन या पवार परिवाराच्या वतीनं आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वतीनं केलं जातं. फक्त हा पवाराचाच सप्ताह नसून गावचा सप्ताह आहे आणि सर्वजण यामध्ये आपलं योगदान देतात आणि त्यामुळं उत्तरोत्तर या धार्मिक संप्रदायाची प्रगती होताना.
कुरुल इथं आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यादरम्यान डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर स्नेहल पवार, मुक्ताबाई पवार, जिल्हा परिषदेचे माजी सभापती जालिंदर लांडे, प्राचार्य एन बी पवार, चंद्रकांत पवार यांच्यासह नागनाथ वसमाळे, औदुंबर साळुंखे, चंद्रकांत पवार, महादेव माळी, महादेव जगताप, बिट्टू पवार, सौदागर जाधव, पंडित गव्हाणे, गुंडोपंत पवार, सुनील आंबरे, विकास तानाजी पाटील, दिलीप कदम, विनोद पवार, गजानन वेळापुरे, दिलीप घोडके, संताजी घोडके, काशीनाथ बामणे, राजू भालेराव, महादेव बिडवे, महादेव माळी, विनोद कोकाटे, मासाळ महाराज, गणेश शिंदे, पप्पू शिंदे, महादेव जगताप, राहुल सोपान पवार, राम नारायण पवार, बी के नागडे, प्राचार्य निवृत्ती पवार आदींचा सहभाग होता. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी श्री हनुमान भजनी मंडळ आणि पवार बंधू यांनी परिश्रम घेतले.